श्री साईभक्त श्री रविनारायण करगळ बंधू, राहणार चव्हाणवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी तीन हजार पाचशे किलो केशर आंबे श्री साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपात दिले असल्याबाबतची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. आज मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी संस्थानच्या साई प्रसादालयात साई भक्तांच्या प्रसाद भोजनासाठी या आंब्यांच्या रसाचा समावेश करण्यात आला आहे.
मार्फत आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय जे आहे ते चालवलं जातं. या ठिकाणी दररोज जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार साई भक्त जे आहेत ते नियमितपणे प्रसाद घेतात. प्रसाद म्हणजे पूर्ण जेवण आहे. दोन भाजी, वरण भात, चपाती आणि स्वीट असं पूर्ण जेवण जे आहे ते प्रसादालयामध्ये भक्तांना दिलं जातं. बाबांचे भक्त जे आहेत, बाबांचं दर्शन घेतल्यानंतर लोक भरभरून दान या ठिकाणी करत असतात. तशाच प्रकारचं दान जे आहे ते प्रसादालयामध्ये सुद्धा भक्त करत असतात. काल करगळ बंधू म्हणून बाबांचे भक्त आहेत शिरूर नारायणबाग येथील, ते भक्त जे आहेत ते मागील एक सहा वर्षापासून जे आहे ते नियमितपणे केशर आंबे जे आहेत ते प्रसादालयामध्ये दान करत असतात. काल त्यांनी जवळपास साडेतीन हजार किलो केशर आंबे जे आहेत ते प्रसादालयात दिलेले आहेत आणि त्याचा आमरस जो आहे तो आज बनवलेला आहे आणि सकाळपासून जो आहे तो भक्तांना प्रसादामध्ये वाटप करण्यात येत आहे.
सर, हिंदी में.
हा किती दिवस हा आंब्याचा रस?